आता एक मोठी बातमी समोर येते. वणी हेलिपॅडवर ठाकरे आणि नार्वेकर यांच्या बॅगची तपासणी करण्यात आली. मुख्यमंत्र्यांची बॅग कधी तपासलेली आहे का? या घटनेवरून हा सवाल Varsha Gaikwad यांनी उपस्थित केलेला आहे. निवडणूक आयोगानं दखल घ्यावी अशी मागणी सुद्धा गायकवाड यांनी केली आहे. विरोधकांच्या बॅग चेक करत आहेत, कधी मुख्यमंत्री यांची बॅग चेक केलेली आहे का, असा सवाल त्यांच्याकडून उपस्थित करण्यात आलाय. एखाद्या व्यक्तीचे बॅग चेक करता काय तुम्हाला मिळालेलं आहे का? निवडणूक आयोग यांनी या संदर्भातली दखल घ्यावी अशा मागणीचा पुनरुच्चार Varsha Gaikwad यांनी केलाय.
नाही, मी तेच सांगते ना की विरोधी पक्ष लोकांना त्रास देण्यासाठी आणि विरोधी पक्षावर दबाव करण्यासाठी खूप साऱ्या हातखंड्यांचा वापर केला जातोय. हे प्रलोभन दाखवणं, आता हे तपासणं म्हणजे काय? मग एकनाथ शिंदे साहेबांची एवढ्या बॅगा जातात, किती बॅगांची, आता सगळ्यांची चेक करायला पाहिजे अपेक्षित आहे मला. दुर्दैवाने असं जर घटना होत असतील तर हे फार दुर्दैव आहे. म्हणजे मला मुख्य निवडणूक आयोगाच्या खरंच आयोगाच्या आयुक्तांना सांगणं आहे की त्यांनी स्वतः या गोष्टींवरती लक्ष दिलं पाहिजे. इलेक्शन हे पारदर्शक पद्धतीने व्हावं आणि इलेक्शनमध्ये जे आहे ते जी यंत्रणा आहे ज्याच्यावरती आमचा पूर्ण भरोसा आहे, आम्ही कायदे मानणारी मंडळी आहोत. काल सुद्धा ते अंगाला आम्ही हात सुद्धा त्या ठिकाणी गेले, आम्ही पोलीस स्टेशनला धाव घेतली.